आहे. आणि विशेष म्हणजे हा जो पाऊस आहे हा पाऊस काही भागांचा उद्या कमी झाल्यासारखा वाटेल, पण उष्णतेची लेवल वाढल्यामुळे काही ठिकाणी मोठ्या थेंबाचा पाणी देखील वाढेल. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक अर्धा मिनटं एक सूचना देतोय की 2 दिवस कदाचित मला लाईव्ह आपल्या दवाखान्याच्या कामानिमित्त तो घेता येणार नाही आहे. त्यामुळे आज जे काही मी सांगणार आहे व्हिडिओच्या शेवटपर्यंत सगळी गोष्ट ऐकून घ्या. पाऊस आपल्याला संधी देऊ शकतो का, काही कामं राहिली आहेत ती करण्यासाठी, किंवा बऱ्याच ठिकाणी पाऊस हा विदर्भाच्या तर 100% भाग त्याने व्यापला आहे, मराठवाड्याचा 80% त्याने भाग व्यापला आहे, पश्चिम महाराष्ट्राचा 40 ते 50% भाग व्यापला आहे. आणखीन जर काही भाग राहिले असतील तो कसा घेऊ शकतो का, हे सगळी कंडिशन तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये समजून आणि सविस्तर सांगणार आहे. त्याचबरोबर पाऊस हा मधल्या काळात थोडा थांबणार आहे, पण पूर्व विदर्भ आणि विदर्भाला तो आणखीन जास्तच तीव्रतेने वाढणार आहे. त्या तारखा कोणत्या आहेत ह्या सगळ्या समजून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा, इतरांनाही ही माहिती शेअर करण्याचा प्रयत्न करा. जी गोष्ट मी कधीच म्हणत नाही आहे ती गोष्ट म्हणजे लाईक आणि शेअर हे चालूच ठेवा. आणि आपलं जे चॅनल आहे याची कॉपी पेस्ट होत चालली आहे, इतरही मुलं चॅनल सेम टू सेम बनायलेत, माहिती मागची टाकायलेत, त्यापेक्षा हे ओरिजिनल चॅनल हे शेतकऱ्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, आता अंदाजाला सुरुवात करतोय. उद्याची जी तारीख आहे, उद्याच्या तारखेला सुद्धा लातूर जिल्ह्यामध्ये पाण्याच्या थेंबाची जी जाडी आहे ती वाढणार आहे. त्याचनंतर पुणे परिसरामध्ये, सांगलीमध्ये पाण्याच्या थेंबाची जाडी ही मध्यम ते बऱ्यापैकी असणार आहे. हा भाग उद्या चांगल्या पद्धतीचं वातावरण हे सक्रिय करणार आहे. त्याचबरोबर जळगाव, धुळे उद्या थोडाफार प्रमाणामध्ये, काही ठिकाणी चांगल्या प्रमाणामध्ये दुपारनंतर किंवा काही ठिकाणी दिवस मावळता सूर्यदर्शन होईल 27 जून रोजी. त्यानंतर जळगाव, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा जे काही विदर्भ आहे मराठवाड्यामध्ये काही प्रमाणात सूर्यदर्शन असेल, पण अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदियाला बऱ्याच ठिकाणी सूर्यदर्शन पाहून ते पुन्हा झाकलं जाईल. गरमीचे लेवल वाढल्यामुळे काही ठिकाणी मुसळधार सर देखील पडू शकते, पण पाऊस थोडा जोर कमी होणार आहे. पण पश्चिम महाराष्ट्राचं उलटं होणार आहे. सांगली, पुणे, सोलापूर, अहिल्यादेवीनगर परिसर, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, जालन्याच्या बऱ्याचशा भागा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक इकडे हे वातावरण सरकलेलं आहे. ज्या भागात हलके थेंब, बारीक थेंब पडायचे तिथे तो जोर बीडसह लातूरसह बऱ्याच भागांमध्ये वाढणार आहे. आणि विशेषतः मराठवाडा उद्या पुन्हा एकदा ॲक्टिव्ह होणार आहे आणि हे जे काही सोडलेले भाग आहेत हे कव्हर होणार आहेत. ज्यांना कोणाला चुकीचं वाटत असेल त्यांनी लाईव्ह सोडून बिनधास्त जायचे, मला तुमची गरज नाही चुकीच्या कमेंट करणाऱ्याची. ठीक आहे, तर लातूरच्या जिल्ह्याच्या काही भागामध्ये उद्या मेघगर्जना ऐकायला मिळेल, कारण की गरमीची लेवल उद्या काही भागामध्ये 15 मिनिटासाठी, 1 घंट्यासाठी, काही ठिकाणी 2 घंट्यासाठी जे ऊन पडणार आहे त्यामुळे ही गोष्ट होणार आहे. आता डिटेल्समध्ये ऐका, शेवटपर्यंत ऐका.
उद्या लातूर जिल्हा पाऊस आहे. ज्या भागामध्ये आज फक्त बुरबुर झाली आहे त्या भागामध्ये उद्या पाण्याची थेंबाची जाडी वाढते. सोलापूर, सांगली, सातारा या भागामध्ये 50%ची व्याप्ती आहे. पुणे, नाशिकचा जोर वाढतो आहे. मालेगावच्या काही भागांना चांगला झाला आहे, काही ठिकाणी अजूनही राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर, भोकरदन, जाफराबाद, मालेगाव याच्यामध्ये सुद्धा आणखीन बऱ्याच भागांमध्ये तो पाऊस तसा टिकून राहणार आहे, फक्त जोर थोडा कमी अधिक प्रमाणात ओसरेल. त्याचबरोबर शनिवारी ही कंडिशन सूर्यदर्शन आणि पावसाची असणार आहे. पण विदर्भामध्ये जे काही अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर भाग आहे इथे पावसाची जी व्याप्ती होती 100% ही आता कमी होऊन 70, 60वर, कधी कधी 40वर येऊन थोडी विश्रांतीही देखील या काळामध्ये घेणार आहे या भागांमध्ये. त्यामुळे पेरणीसाठी वेळ मिळू शकतो. पण आपल्या भागांमध्ये येणाऱ्या 30 तारखेपासून जोर आहे. कदाचित रविवारच्या तारखेला सुद्धा मेघगर्जनेचा पाऊस यवतमाळ, चंद्रपूर, अकोला, वाशिम ह्या भागामध्ये होणार आहे. परिस्थिती कमी आणि परत वाढणं हे सातत्यानं चालू असणार आहे. आणि मराठवाड्यामधल्या सर्व भागांना हा पाऊस कव्हर ऑफ उद्याच्या दिवसामध्ये राहिलेल्या भागांना तो कव्हर करून पूर्ण ते अंदाजाची जी व्याप्ती आहे ती पूर्ण करणार आहे. आता लक्षपूर्वक ऐका, ठीक आहे. मराठवाडा आणि विदर्भाच्या व्याप्तीची जी तुलना आहे ती 80%च आपण सांगितलेली आहे. त्या 20%चा उल्लेख आपण केलेला नाही आहे. ज्यांना कोणाला वाटत असेल की आमच्या भागात थेंब नाही पडला वगैरे पडला, तो पाऊस सगळीकडे झालेला आहे. फक्त कुणाचे तरी पैसे घ्यायचे आणि ते येऊन चुकीच्या कमेंट करायच्या, ती मी खपवून घेणार नाही. मला तुमची गरज नाही. माझा हा अंदाज स्पष्ट प्रामाणिक आहे. तुमच्यापर्यंत पोहोचणं हे माझं काम आहे. मला ह्या लाईकची, ह्या व्ह्यूची अजिबात गरज नाही. माझ्याकडे जमीन भरपूर आहे, सगळ्या गोष्टी आहे, हे करतोय तुमच्यासाठी, ठीक आहे. तर विदर्भाच्या सर्व भागांमध्ये पाऊस हा आता भाग बदलत पडणार आहे. जी सर्वदूरची व्याप्ती आहे ती उद्या दुपारनंतर कमी होणार आहे. दक्षिण सोलापूर, सोलापूर जे काही भाग असतील हे उद्या कव्हर होतील. 60%ची व्याप्ती तुम्हाला चालणार आहे पुढचे 2-3 दिवस. त्यानंतर लातूरची व्याप्ती ही 55%वरती आहे. जे फक्त धुरकट वातावरण राहायचं तिथे सूर्यदर्शन होऊन गरमीची लेवल वाढून हे पावसाचं थेंबाचे प्रमाण हे वाढणार आहे. म्हणजे बुरबुर वगैरे उद्या पाहायला जास्त काही मिळणार नाही आहे, ठीक आहे. पश्चिम महाराष्ट्र, नाशिक वगैरे भागसुद्धा अशाच प्रकारे असणार आहे. त्यामुळे फक्त एकच तुम्हाला आव्हान असेल शेतकऱ्यांनो, तुम्ही चिंता करू नका, धीर सोडू नका. जसं मराठवाड्यामध्ये झालं आहे, उत्तरेकडील भागांना, पूर्वेकडील भागांना, पश्चिमेकडील भागांना, विदर्भात जे अति झालं आहे अशा प्रकारे कदाचित तुमच्याही भागात होईल. अशी पद्धतीनं ही कंडिशन असणार आहे. आणि आवर्जून सांगतोय, पाऊस हा येणारच आहे. जे काही भाग थोडेफार राहिले असतील हे भागांना खसले जाऊ नका, धीर सोडू नका. आता आणखीन थोडं बोलेल. विदर्भामध्ये 2-3 दिवस काही 40 ते 50% भागांना चांगला चान्स मिळणार आहे. शनिवारपासून आणि रविवारपासून हा चान्स मिळेल. त्यानंतर तो चान्स असेल कधी कधी 30 तारखेपर्यंत, काही भागांना 1 तारखेपर्यंत, पण यामध्ये फक्त 50 ते 40% भागांनाच तो चान्स असेल. पुन्हा म्हणताल तुम्ही चान्स सांगितलाय आणि त्यातही पाऊस व्हायला आहे. ही व्याप्ती फक्त 50%च्या आसपास आहे. स्थानिक वातावरणाचा जास्त पाऊस झाल्यामुळे तिथे वातावरण हे सक्रिय राहणारच आहे, पण व्याप्ती जी आहे सर्वदूरची ती आता कमी होणार आहे. आणि विदर्भाच्या पश्चिमेकडील बाजूची, पश्चिम महाराष्ट्राची आणि मराठवाड्यातल्या काही भागांची व्याप्ती, बीड, लातूर, नांदेड या भागांची ती व्याप्ती उद्यापासून वाढणार आहे. म्हणजे थोडं उलटं आहे, कारण की गरमीची लेवल या भागांमध्ये आता सरकत सरकत जे डिप्रेशन आहे ते इथपर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. आणि परत एकदा पूर्व विदर्भाला ह्या महिन्याच्या शेवटच्या तारखेपासून म्हणजे 30 आणि 2 तारखेपासून नागपूर, चंद्रपूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, इकडे जामनेर परिसर, जळगाव परिसर, त्याचबरोबर नाशिकचा परिसर, छत्रपती संभाजीनगर परिसर, उत्तरेकडील जे काही भाग आहेत जालन्याचे, बुलढाण्याचे, यांना पुन्हा एकदा जुलै महिन्याच्या सुरुवातीला पाऊस धुमाकूळ घालणार आहे. याबद्दल मी सविस्तर पुन्हाही बोलणार आहे. तुर्तास माझ्या मागे जे काही कामं आहेत ते मला पूर्ण करायचे आहेत, त्यामुळे मला थोडासा 2 दिवसाचा तुमच्याकडनं हा लाईव्हसाठी सुट्टी पाहिजे आहे, म्हणजे तो मी बंदच ठेवणार आहे. आणि जे कोणी अहिल्यादेवीनगर परिसराचा असेल, जे कोणी सांगली सोलापूरचा असेल, तुमच्याकडली सिस्टम ही सक्रिय आहे, बिघडलेली नाही आहे. हा याला जवळपास व्याप्ती पूर्ण करायला 2 दिवसाचा कालावधी लागला आहे, त्याने ती व्याप्ती पूर्णही केली आहे. पण अजून ह्या 27 जूनला तुमचीही व्याप्ती पूर्ण करतोय. आणि विशेष म्हणजे मी जो काही शब्द देतोय, मी जो काही अंदाज देतोय तो मागे घेत नाही आहे, त्यामुळे विश्वास ठेवायला काही हरकत नाही आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे. आणि मराठवाड्यातल्या उद्या थोडा पावसामध्ये बदल होते, कुठल्या बुलढाण्याच्या, जालन्याच्या, छत्रपती संभाजीनगरच्या, जळगावच्या या भागांमध्ये थोडा फरक होतोय, पण गरमीच्या लेवलमुळे काही ठिकाणी पाऊस तर जोराचाही वाढणार आहे. आणि विदर्भातही स्थानिक वातावरणासारखा आता पाऊस राहील. 2-3 दिवसानंतर चांगली विश्रांतीही मिळेल, परत जुलैच्या सुरुवातीपासून जोरदारही वाढणार आहे. तर अशा प्रकारची सगळी कंडिशन आहे. ज्यांना कोणाला काही समजलं नसेल तर लाईव्ह पुन्हा पहा किंवा www.todkarhavamanandaz.comवरती सगळी माहिती व्यवस्थितरित्या दिलेली आहे किंवा कॉल रेकॉर्डिंगसुद्धा उद्या मी व्हिडिओमध्ये टाकून देईल. तर राजू सर, छत्रपती संभाजीनगरचा पाऊस थोडा कमी होईल 2 दिवसानंतर, उद्याचे दिवस आहे, पण काही ठिकाणी ऊनही पाहायला मिळेल. तर जय शिवराय, धन्यवाद.